शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे भाव. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो जाणून घेऊ कापसाबद्दलच्या सद्यस्थितीला चालू असलेल्या घडामोडी. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या राज्यातीलच नव्हे तर इतर राज्यामध्ये सुद्धा काय परिस्थिती आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, जानेवारीत कापूस दरात तेजी, दर पोहोचले आठ हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयावर. खुल्या बाजारात कापसाच्या किमती वाढल्याचा परिणाम. होय शेतकरी मित्रांनो, सद्यस्थितीचा विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये खुल्या बाजारात कापसाच्या दरात अचानक तेजी आली आहे. गत महिन्याभरात कापसाचे दर एक हजार रुपयांनी वाढले आहे. हे दर कापसाच्या हमी दरापेक्षाही अधिक आहे. सी सी I आठ हजार दहा रुपये दराने कापूसाची खरेदी करीत आहे, तर खाजगी बाजारात कापसाचा दर राळेगावमध्ये आठ हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयावर पोहोचला आहे. यामध्ये हमी दरापेक्षा खुल्या बाजारातील दर क्विंटल मागे तीनशे पासष्ट रुपयांनी अधिक आहे. यामुळे शेतकऱ्यांचा कल खुल्या बाजारात वाढला आहे. कापसाच्या आयातीवर लावण्यात आलेल्या करामुळे हा बदल झालेला आहे. सी सी आयकडील कापसाची आवकसुद्धा थांबली. आठ दिवसापूर्वी सी सी आयकडे कापूस विक्रीसाठी रांगा होत्या, त्यावेळी खाजगी बाजारात शुकशुकाट होता. आता मात्र सी सी आयकडील आवक थांबवून खाजगी बाजारात आवक वाढली. आता जाणून घेऊ इतर राज्यातील परिस्थिती थोडक्यात. कापूस अमेरिकन सिवनी सात हजार पाच, हिसार येथे सात हजार आठशे चौवेचाळीस, जिंद येथे सात हजार चारशे पन्नास, उचना येथे सात हजार सत्तर, तर डिंग या ठिकाणी पाच हजार पाचशे. हा कापूस या ठिकाणी मित्रांनो सरासरी भाव आहे, काही ठिकाणी जास्त भाव आहे. तर मंत्रालय या ठिकाणी सहा हजार सहाशे तीस सरासरी भाव आहे. कॉसिगी या ठिकाणी सहा हजार सातशे दहा सरासरी भाव आहे. कोवतल या ठिकाणी सहा हजार सातशे चाळीस सरासरी भाव आहे. हल हारवी या ठिकाणी सात हजार सोळा भाव आहे. पेड दकडुबर या ठिकाणी सहा हजार सहाशे चौतीसचा सरासरी भाव आहे. म्हणजे इतर ठिकाणच्या तुलनेत आपल्या राज्यात चांगला भाव चालू आहे मित्रांनो. सोनपेठ या ठिकाणी सात हजार सातशे पन्नासचा भाव आहे. सिल्लोड या ठिकाणी मध्यम कापूस सात हजार सहाशे, चिखली बुलढाणा सात हजार आठशे रुपये, परभणी सात हजार आठशे पंचवीस रुपये, किल्लेदारूर सात हजार सातशे पन्नास हे मध्यम कापसाला भाव मिळताना दिसत आहे. हे मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या. मित्रांनो, मानवतच्या पावत्या दाखवतो. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आठ हजार दोनशे पंचावन्न रुपयाची पावती आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढची एक पावती बघा, आठ हजार दोनशे पस्तीसची पावती मानवतची आपल्याला बघायला मिळत आहे. अजून एक पावती दाखवतो ज्याच्यामध्ये मोहन शिंदे नावाचे शेतकरी आहे, त्यांना आठ हजार दोनशे साठ रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. अजून एक पावती बघा, रामप्रसाद लहाने म्हणून आहे, आठ हजार दोनशे पंचावन्नचा भाव बघायला मिळत आहे. आता इतर बाजार समित्या पटापट बघूया मित्रांनो. वरोरा शेगाव मध्यम स्टेपल जास्तीत जास्त आठ हजार पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती वरोरा शेगावनंतर वर्धा जास्तीत जास्त आठ हजार दोनशे पंचवीस रुपये.
त्यानंतर हिंगणघाट जास्तीत जास्त आठ हजार तीनशे रुपये. त्यानंतर सिंदी सेलू जास्तीत जास्त आठ हजार तीनशे पंधरा रुपये. त्यानंतर काटोल जास्तीत जास्त आठ हजार रुपये. त्यानंतर उमरेड जास्तीत जास्त आठ हजार एकशे साठ रुपये. त्यानंतर घाटंजी जास्तीत जास्त आठ हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर पारशिवनी जास्तीत जास्त आठ हजार रुपये. त्यानंतर समुद्रपूर जास्तीत जास्त आठ हजार शंभर रुपये. त्यानंतर सावनेर जास्तीत जास्त सात हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर अमरावती जास्तीत जास्त आठ हजार रुपये. त्यानंतर खाजगी बाजार बीड केज या ठिकाणी जास्तीत जास्त आठ हजार रुपये. त्यानंतर धारूर बीड जास्तीत जास्त आठ हजार रुपये. त्यानंतर वसमत परभणी जास्तीत जास्त सात हजार आठशे रुपये. त्यानंतर पांढरकवडा यवतमाळ जास्तीत जास्त आठ हजार पन्नास रुपये. चला मित्रांनो, जाताना नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.